मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. खानदेश मराठा मंडळ नाशिक या संस्थेच्या दोन हजार चोवीस या नव्या दिनदर्शिकेचे प्रकाशन मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य प्रशांत पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे माजी अध्यक्ष शंकरराव पाटील तसेच विद्यमान अध्यक्ष हेमंत शिरसाट, दिलीप नेरे, सुधाकर शिसोदे, नाना पाटील, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, विक्रमांना नागरे आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खानदेश मराठा मंडळाच्या सातपूर विभागीय अध्यक्षपदी राजू पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
कार्यक्रम घडून आणण्यामागेही देवरे साहेब, शेळके साहेब आणि राजू पाटील यांचं मुख्य योगदान आहे.
आज अ, मसाला झोन इथं जो कार्यक्रम होतोय, आमचे नाशिकचे जे ज्येष्ठांचे कार्यकर अ, कार्यकारणी त्यांचा आज अ, सत्कार समारंभ ठेवण्यात आलेला होता आणि त्यानिमित्ताने अहिराणी जे भाषिक आपलं कॅलेंडर आहे त्याचं प्रकाशन अ, धीरजभाऊ शेळके, समाधान भाऊ देवरे, विक्रमांना नागरे, अ, आमचे अध्यक्ष प्रशांत पाटील, शंकर नाना, सर्व ज्येष्ठ ज्ञानेश्वर पाटील, रवी पाटील, सर्व जणांच्या हस्ते आज एक तो तिथे कॅलेंडरचं प्रकाशन घेण्यात आलं आणि नवीन कार्यक्रम सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे जसं मोठ्या कमिटीने माझ्यावरती विश्वास ठेवून सातपूरचं अध्यक्षपद मला दिलेलं आहे, तर मी त्या अध्यक्षपदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. समाजामध्ये जाऊन सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन सर्वांना एकत्र आणून सभासद वाढून त्यांचे काय काय मूळ प्रश्न असेल, काय असेल, त्याच्यामध्ये जेवढं समाजाच्या माध्यमातून ओळखीतून जेवढं त्यांचे प्रश्न सोडवता येईल तेवढे सोडवायचे प्रयत्न करणार. आणि महत्त्वाचा म्हणजे खानदेश मराठा मंडळाला जो जागेचा प्रश्न सगळ्यात मोठा आमचा आहे त्याच्याकडे मी लक्ष देऊन सर्वांच्या मदतीने त्या प्रश्न मार्गी लावेल एवढी मी ग्वाही देतो आणि माझा सत्कार केल्याबद्दल मी आभार मानतो.
अहिराणी भाषा कॅलेंडरचं खानदेश मराठा मंडळातर्फे प्रकाशन करताना मला विशेष आनंद होतो आहे आणि त्याच्याकरता समाधान देवरे, धीरज शेळके, स्वप्नील पाटील, ज्ञानेश्वर पाटील तसंच खानदेश मराठा मंडळाचे सेक्रेटरी सुधाकर शिसोदे, उपाध्यक्ष आमचे शिरसाट साहेब, हेमंत शिरसाट, नंतर नागरे साहेब हे सगळे उपस्थित आहेत, याचा मला विशेष आनंद आहे. आणि नागरे साहेब जरी त्यांना अहिराणी भाषा येत नसली तरी आमच्या प्रेमाखातर इथं आले, त्याबद्दल मी विशेष त्यांचा आभारी आहे. आणि हे कॅलेंडर आपण दरवर्षी प्रकाशित करतो आणि विशेष म्हणजे कॅलेंडरच्या मागच्या बाजूला संपूर्ण खानदेशातल्या जलसिंचनाच्या ज्या सोयी उपलब्ध आहेत आणि कुठे कुठे कोणकोणते प्रकल्प होऊ शकतात याच्याबद्दल अतिशय माहि चांगली माहिती दिलेली आहे, कारण ग्रामीण भागातलं संपूर्ण जीवन जलसिंचनावर आहे. आणि या या कार्यक्रमाला सातपूर विभागातले सगळे नागरिक मोठ्या प्रमाणाने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी खानदेश मराठा मंडळातर्फे सगळ्यांचे आभार मानतो. मी प्राचार्य प्रशांत पाटील, खानदेश मराठा मंडळाला अध्यक्ष आहे आणि मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या राजर्षी शाहू पॉलिटेक्निकला प्राचार्य म्हणून काम करतो.
ओके.
संजय पाटील,
विजय चव्हाण,
अविनाश पाटील,
चेतन खैरनार, सुधाकर सोनाजी पाटील,
दीपक बडगुजर, ज्ञानेश्वर पाटील, विजय शिरसाट, कैलास बागुल, श्रीराम कुवर, प्रेमराज बादशाह, दीपक देसले, बन्सीलाल पाटील,
दिलीप पाटील, यशवंत नेरकर.
शंकर गडबड पाटील,
रवी पाटील,
विक्रम नागरे पाटील, राजू पाटील,
हा पाटील,
कुणाल सर सूर्यवंशी,
रवी खैरनार, राहुल मते,
विनोद पाटील,
जितू पाटील,
धीरज शेळके,
दिलीप नेरे,
नाना पाटील,
सुधाकर सिसोदे,
हेमंत सिरसाट, विनोद पाटील, समाधान देवरे, भाऊसाहेब पाटील,
शिवाजी सिसोदे, नितीन पाटील. सन्मान न्यूज, सन्मान न्यूज, धन्यवाद.
राजेंद्र राजेंद्र पाटील, वसंत सोनवणे,
सुनील पाटील,
शिवाजी गेजमल देवरे, बापू सोनवणे,
शिवाजी पाटील,
बाळासाहेब व्यंकट सूर्यवंशी,
एकनाथ जोशी,
साहेबराव काळे,
दिनकर पाटील, हरको पाटील, भीमराव पाटील,
भगवान मौगल.
नमस्कार मामा, मी प्रकाश.
नितीन पाटील यांचा सत्कार भाऊसाहेब पाटील, शंकर नाना यांचा सत्कार.
खानदेश मराठा मंडळातर्फे आयोजित कॅलेंडर प्रकाशनाचा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.